आमदार महेंद्र शेठ, तुम आगे बढ़ो.
महेंद्र थोरवे तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, अशी साद रायगड जिल्हा प्रमुख संतोष शेठ भोईर यांनी दिली आणि बाळासाहेब भवनाबाहेर आदिवासी बांधवांकडून महेंद्र थोरवे यांच्या जयघोषाचा एकच नाद घुमला. आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत सीमा लालचंद घरत व लालचंद सखाराम घरत यांच्या नेतृत्वाखाली रस्पे व जामरुंग येथील तीनशेहून अधिक आदिवासी महिलांनी शिवसेनेत प्रवेश केला. या पक्षप्रवेश प्रसंगी आमदार महेंद्र थोरवे यांनी सर्व महिलांचे हार्दिक स्वागत केले. तसेच भविष्यकाळात आदिवासी बांधवांना सर्वतोपरी मदत करण्याचे आश्वासनही दिले.